अपघाताच्या वेळेस जर बावनकुळेंच्या ऐवजी विरोधी पक्षातला कोणत्या मुला कोणता मुलगा असता तर फडणवीसांच्या फौजा धावल्या असत्या, असं म्हणत बावनकुळेंच्या आडून राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय.
हा विषय फक्त बावनकुळेंचा आहे का, मी असं मानत नाही. या राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेचा जो कचरा झालेला आहे, म्हणजे कायदा दोन आहेत का? एका बाजूला नरेंद्र मोदी समान कायद्याच्या गोष्टी करतात ना, कायदा सगळ्यांसाठी सारखा, पण या राज्यात तसं नाहीये. जर दुसरं कोणी अशा प्रकारचा गुन्हा केला असता आणि तो दुर्दैवाने विरोधी पक्षातल्या नेत्याचा मुलगा असता तर Devendra Fadnavis आणि बावनकुळे यांच्या ज्या फौजा आहेत त्या तुटून पडल्या असत्या आमच्यावर.
संजय राऊतांना भाजप द्वेषाची, देवेंद्रजींच्या द्वेषाची कावीळ झालेली आहे, त्याच्यामुळं त्यांना तसंच दिसणार. न्याय हा कायद्यानुसार त्या ठिकाणी सगळ्यांना द्यावा लागतो. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्याचं पोलीस खातं कोणी असला तरी त्या ठिकाणी ज्यांनी गुन्हा केलाय, चूक आहे, त्याला माफ करत नाही, करणार नाही. आणि त्याच्यामुळं आता संजय राऊतनी झापड डोळ्याला बांधलेलं आहे आणि देवेंद्र द्वेषांची कावीळ झाले, ते दुसरं काय त्यांच्याकडून अपेक्षा करणार.